ही आहे आमची आरोग्यासाठी जागरूक असणारी शंकू. इथं आम्ही घरगुती मशीन लावलेली आहे वाफ देण्याची आणि हे औषध आहे, सॉरी, हे टाकले आम्ही. हे बघा, आत्ताच स्ट्रीपमधून काढलेलं आहे. हे काढलेलं, हे 25 रुपयाला एक भेटते. तर घरातल्या घरात वाफ देण्यासाठी आम्ही खूप जागरूक आहोत आणि त्यासाठी आमची शंकू कधीही नाही मग. हां, थांबा थांबा, राहू द्या. हां, वाफ येऊ लागले का? हां, थांबा, कान ही झाल्यावर कानचंही काढतो. हां हां, बघा आमची शंकू किती छान पद्धतीने वाफ घेते, रडत नाही, काही नाही, काही नाही. तर अशा पद्धतीने प्रत्येक लहान मुलाने वाफ घेतली पाहिजे घरात सर्दी झाल्यानंतर किंवा मग कफ झाल्यानंतर. हे आमचं कवर आहे. तर हे आमच्या शंकूचं सगळं खेळणं आहे आणि आमची शंकू आरोग्याबद्दल हे बघा, रॅक्स नब हे आमच्या सासरेभावाने दिलेलं आहे आणि हे शंकूसाठी दिलेलं आहे खास. तर अशा प्रकारे आमची शंकू छान पद्धतीनं आरोग्यासाठी सगळ्यांना सपोर्ट करते, हेल्थसाठी नेहमी जागरूक राहते, रडत नाही, काही नाही आणि छान पद्धतीनं वाफ घेत आहे. तर सगळ्या लहान मुलांनी वाफ घेताना असं शंकूसारखं शांत बसलं पाहिजे.